तर हाय मित्रांनो, आज आलोय बघा गजानन महाराज मठामध्ये. तर ह्या दोघींचं बघा काय चालू इथं. एक जण इकडं पळत जाते, एक जण इकडं. बायको इकडं जाते तर पोरगी इकडं जाते.
तुमची पोरगी पळायला लागले इथं मला.
कोणाला कोणाला मिळणार
तुरु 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 नुसतं सारखं पळायला लागले कुठे बी. हात सोडले की बघा आता.
हो का? कुठं पळत जाते कधी तू?
सुटली बघा, हो का, बघा.
काय अवघड झाले, कुठं न्यावं तर अवघड आहे. त्यामुळे मला फिरायचा असा इंटरेस्ट राहिलेला नाही. आहे का? हो का?
<laughs> आता लेकरं म्हणलं तर होणारच.
आणि इकडं जावं फिरायला आणि तिकडं जावं फिरायला.
काय करता बघ आता.
जा वाटतंय पण हे महागा असं या पण हो का, या असं असतं नेले की हो का, कशावर चढा लागली पोरगी हो.
ए पिल्लो, ये इकडे चल.
तर भरपूर दिवसानं जवळजवळ 5-7 महिन्यानं आलोय बघा गजानन महाराज मठामध्ये. मग इथले इथं जवळ असून येणं होत नाही कामामुळं, ह्याच्यामुळं त्याच्यामुळं, काय ना काय काय ना काय महाग असतं या. तर भरपूर दिवसांनी योग आला होय.
मग काय तर.
आणि आता इथं रामनवमी आले ना, तर रामाचं मंदिर आहे बघा गजानन महाराज मठामधलं. तर या ठिकाणी म्हणजे आता मंडप वगैरे ते टाकायचं चालू आहे बघा. आता बघितलं आम्ही. तर आता रामनवमी जवळ आल्यामुळं मंडप ते टाकून बघा या साईडला तुम्हाला बघायला मिळतंय बघा. तर मंडप वगैरे टाकायचं चालू आहे बघा या साईडला. बघा पळायचं चालू आहे ह्यांचं, तिकडून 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 तिकडून.
तिने म्हणाले पप्पाला राहू दे इथेच, आपण आपण दोघी जाऊ मग.
कुठं जायचं आहे?
कुठे जायचं पिलो? सरळ चल, सरळ पळायला लागली बघा.
तर आता जे पंढरपुरातले आपण फेसबुकवर पण टाकतो ना, त्यामुळे पंढरपुरातले भरपूर जण बघतात व्हिडिओ. तर त्यांच्यासाठी काही नवीन नाही, दररोजच असल्यामुळे असं चेहरा पुढं बाहेर म्हणा इकडं तिकडं तरी सारखं बघण्यात आहे. पण जे बाहेरनं गावावरनं ते असे आपले फॉलोअर्स वगैरे किंवा पाहुणे वगैरे किंवा जातीतली समाजातली जी कोण बघतात, तर त्यांना म्हणजे ही बघा परिसर पंढरपूरमध्ये आला तर बघा बघण्यासारखा पॉईंट भरपूर चांगला आहे. या ठिकाणी राधाकृष्ण मूर्ती बघा या इथं. आणि पलीकडे पण असं बघण्यासारखं मंदिर आहे, गजानन महाराजची मूर्ती वगैरे एकदम मस्त बघण्यासारखं, म्हणजे परमा बाहेर बघण्यासारखं आहे. आणि पंढरपुरात म्हणजे असे काय काय बघण्यासारखे ठिकाणं भरपूर आहेत ना. तर तुम्हाला मी असंच दाखवत राहील. जे कोण असे अजून नवीन आपल्या फेसबुकवर असतील किंवा यूट्यूबवर असतील तर त्यांनी यूट्यूबवर असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर असतील त्यांनी फॉलो करा. आणि व्हिडिओ आपले जास्तीत जास्त नक्की बघत जावा आणि व्हिडिओ कसे वाटते ती कमेंट करून सांगत जावा. आता ह्यांनी तर काय सांगणार नाही, त्यामुळे मला सांगायला लागते.
<laughs> आम्ही काय पळायला लागले पुढे पुढे धरावं लागते आणि काय सांगणार नाही मग.
बरं चला, असंच फिरायचं आता.
चला चल ग.
आज काय तुम्ही फिरण्यावरच आहे.
हा मग
इकडं बघा स्वच्छता जरा चालू आहे, झाडाचं वगैरे पाठीमागं चालू आहे.
स्वच्छता इतकी आहे ना प्रमाणाच्या बाहेर. स्वच्छ ठेवतात सगळं बरं का. लय दिवसांनी आणले आम्हाला तर.
तर या ठिकाणी हो का राधाकृष्णाची मूर्ती तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये पण. आता मी बारकी म्हणजे शॉर्ट व्हिडिओ वगैरे केली होती इथले पण. बघा अशा पद्धतीने
किती छान पाहिजे बघा ते काका.
हो.
होय, आणि कटाळून या, कटाळा तर लय कटाळा तुम्हाला दोघांना.
अपने को नहीं आ रहा का का अच्छा नहीं लग रहा.
या ठिकाणी पलीकडच्या साईडला बघा ही आहे ना पांढऱ्या कलरचं पलीकडे दिसतंय शिखर वगैरे बघा, झेंडा आहे. ते गजानन महाराजचं मंदिर आहे.
चल सरळ चल.
आपण यूट्यूब फेसबुकवर टाकतो, त्यामुळं पंढरपूरला भरपूर जणांना तर माहीतच असेल. म्हणजे ते म्हणतील हे बाबा हे काय नवीन सांगा लागले, आम्ही बघितले केले. पण जेणेकरून आपण यूट्यूबवर पण ही व्हिडिओ अपलोड करतो आणि नवीन नवीन आपण विठ्ठल मंदिरापासले म्हणा इकडे तिकडचे व्हिडिओ अपलोड करतो, भरपूर ठिकाणची माहिती सांगतो किंवा दाखवतो.
इकडे चल.
तर ज्यांना बघता येत नाही किंवा येता येत नाही बाबा नोकरीमुळं किंवा जॉबमुळं किंवा कामामुळं त्यांच्या, तर त्यांच्यासाठी आपण दाखवण्याचा किंवा बघण्याचा प्रयत्न करतो.
इकडे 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 इकडे.
ह्यांचं बघा काय ना काय काय ना काय चालू असते, पण शांत काय नाही.
पळायला लागल्या हो, तिनं दमून ठेवलंय. तुमचं काय आपलं निवांत आहे.
आमचं निवांत आहे.
मग चल.
तुम्हाला मल्ल्याला मंदिर बघा या ठिकाणी आता पाठीमागे या साईडला.
उचलत नाही ना, चल मग फास्ट.
काय बोलणार आहे का नाही का गपची बाई? काय खाय बेस नाही असं घरी जायचं होय दे तू.
गपचूप आज तुम्ही आज काय खाऊ घातलं नाही, डायरेक्ट मठ फिरवायला आणलाय म्हणून एनर्जी संपली आता फिरून फिरून.
यांची एनर्जी संपलेली बघा.
ती काय शेवा धरून 1 मिनिट माणसं राहतात काय?
थांबा या इथं शांत जरा आता बसा. ए दिदू इकडे बरं तू.
ए पिल्लू इकडे इकडे या. असं पाणी बघ.
बघा पाठीमागं गजानन महाराजचं मंदिर आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटतोय ना ती जास्तीत जास्त म्हणजे शेअर करा, कमेंट करत जावा, नक्की सांगा जावा. जर का तुम्ही सांगितलं तरच मला कळणार आहे की माझ्या हातून व्हिडिओ कसे होत्यात कसे नाही. आणि अजूनही नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला पण म्हणजे उत्साह वाढेल. आणि आधी आपण म्हणजे कंटेंट आपले काय काय यूट्यूबवर बदल झालेले होते ना, कंटेंटमध्ये बदल वगैरे पडलेला होता, तर ते आता आपण फेसबुकवर पण व्हिडिओ वगैरे टाकायला सुरू केलेले आहे ती. आणि भरपूर जणांना माहीत नव्हतं की फेसबुकवर पण आपण व्हिडिओ टाकतोय आणि हीच व्हिडिओ इंस्टावर पण पडते आपलं, सॉरी यूट्यूबवर पण पडतात. कारण की आपल्या मोठे व्हिडिओ पण आपण फेसबुकवर टाकायला सुरू करायला लागलो, कारण की आपलं मॉनिटाईज झालेलं आहे. मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं फेसबुक मॉनिटाईज झाले पण आपलं ती रिन्यूला पडलेलं आहे. मग ती कसं असते, गेल्या वर्षी फेसबुकचे नेम वेगळे होते आणि ह्या वर्षी वेगळे ठेवले त्यांनी.
पिल्लू
नेमकं देवानं माझ्या बाबतीत आडवं लावलं बघा त्या बाबतीत. म्हणजे मी सुरू केलेलं त्यावेळेस पण टाकत होतो व्हिडिओ, पण त्यावेळेस मॉनिटाईज झालं नाही.
आणि आत्ताच मॉनिटाईज झालेला आहे ते. आणि आता मॉनिटाईज झालं पण रिन्यूवर पडले. मग त्यासाठी मला मोठे व्हिडिओ टाकून वगैरे संपूर्ण प्रोसेस करून अजून रिन्यू करून अजून एकदा मॉनिटाईज करून ती ॲड्स ती सिस्टीम काय काय असते ती चालू करायची आहे. मग त्यासाठी मला मोठे व्हिडिओ टाकणंच आवश्यक आहे आणि गरजेचं आहे.
वरती चढू नको गं, पडतंय.
हो का, आता मी तिथं थांबलेलो तर तिकडे गेली तिथं. हो, कुठं आली तिथं तू? कुठं आली भुरते तर सांग.
एका जागी थांब आणि बोल नीट.
बाबा, एका जागेत थांबायला तयार नाही, बोलायला तयार नाही. तिला नुसतं बाहेर आणले की चालू झालं तिचं, बाहेर आणले की चालू झालं.
मी जय पकडायला म्हणा, जय पाव पप्पा म्हणा.
सगळ्यांना म्हण, माझी व्हिडिओ कसे वाटतात?
माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा.
काय ती तुझं बघा अवघड आहे लय.
ती खेळायच्या नादी लागल्यावर आता.
काय सांगणार नाही काय नाही. तुम्ही तर सगळ्याला
तिचा मूड असल्यावर तिने लय बोलते. जे कोणी नवीन आहेत त्यांनी फेसबुकला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका काय. आणि आमची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा आणि आम्हाला कमेंट करून सांगत जावा आमच्या कोण तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजेत, तसे आम्ही म्हणजे प्रयत्न करू आम्ही तसा व्हिडिओ तुमच्यासोबत पर्यंत पोहोचवण्याचा. तुम्ही जर सांगणार नाही उगाच बघ चाल पुढे पळत चाल पळत पळत बघ चाल असं करू नका. जरा तुमच्या सपोर्टची सध्या लय गरज आहे. असाच सपोर्ट पुढे करत राहावा, आतापर्यंत पण करत आलात तसाच सपोर्ट पुढे पण करत राहा. Bye bye.
Bye bye. भेटूया मित्रांनो पुढच्या एका व्हिडिओ बरोबर. आता घेऊया छोटासा ब्रेक. व्हिडिओ थोडा थोडा म्हणता म्हणता मोठा होत चाललाय. Bye bye.